Audio Jungle.
जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली दादासाहेब चुडाप्पा पोलीस उपअधीक्षक गृह, पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांच्या नियोजनामध्ये पोलीस कल्याण अंतर्गत सांगली जिल्हा पोलीस घटकातील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार आणि त्यांचे कुटुंबीय, पोलीस अधीक्षक कार्यालयीन लिपिक वर्ग यांच्यासाठी आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत कृष्णा मॅरेज हॉल, पोलीस मुख्यालय, सांगली इथं सर्वरोग आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये E C G, fasting insulin, H B A one C, नेत्र तपासणी, बालरोग तपासणी, फिजिओथेरपी याबाबत उपचार आणि मार्गदर्शन करण्यात आले. रक्ताचे नमुने घेऊन त्यामध्ये C B C, लि lipid profile, uric acid याबाबत तपासणी करण्यात आली. आयुष तज्ज्ञांमार्फत आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक उपचारांचं मार्गदर्शन करण्यात आलं. या तपासणीसाठी जिल्हा पोलीस घटकातले पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, पोलीस अधीक्षक कार्यालयीन लिपिक वर्ग आणि पोलीस कुटुंबीय असे एकूण तीनशे एकोणीस लाभार्थ्यांनी सहभाग घेतला. या शिबिरामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांनी लाभार्थींची तपासणी करून उत्तम आरोग्याबाबत मार्गदर्शन केलं आणि ई सी जी तपासणीनंतर चव्वेचाळीस लाभार्थींची इको तपासणी मोफत करण्यात येणार आहे. त्यामध्ये शस्त्रक्रिया करणं आवश्यक असल्यास शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे. तसंच मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. आरोग्य शिबिरामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक सांगली यांच्या कार्यालयाकडून doctor Pramod Chaudhari, doctor Mujahid Alaskar, doctor Kedar Patil, doctor Rohit Chougale यांनी शिबिराचं आयोजन केलं. तसंच सेवा सदन हॉस्पिटल, कुल्लोळी हॉसि hospital, Mehta hospital, Sudarshan eye hospital यांच्याकडील डॉक्टर्स, तंत्रज्ञ आणि कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं.